देश व राज्यातील विविध महत्त्वाच्या बातम्या पाहण्याकरिता आपल्या हक्काचे Patrakar Times या ब्लॉग, पोस्ट, फेसबुक, न्यूज पेपर व यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
नानासाहेब धर्माधिकारी हे मोठे समाजसेवक होते. त्यांचा पुढे वारसा चालू राहण्यासाठी आप्पासाहेब धर्माधिकाऱ्यांनी त्यांची नानासाहेब धर्माधिकारी ही संस्था स्थापन केली. त्या माध्यमातून बरेच उपक्रम राबवले जातात. त्यात अंधश्रद्धा निर्मूलन आहे, रोजगार मेळावा आहे, व्यसनमुक्ती आहे, बालसंस्कार आहे, स्वच्छता मोहीम आहे, असे बरेच उपक्रम आहेत. त्यामध्ये आता त्यांच्या जन्मशताब्दी निमित्ताने पूर्ण भारत 17 देशामध्ये स्वच्छता मोहीम राबवली जाते. त्या ग्रीनिज बुकमध्ये त्यांची नोंद झालेली आहे. त्यामध्ये म्हसवड शहरामध्ये त्यातील एक भाग म्हणून स्वच्छता मोहीम वर्षभर राबवली जाते. त्यात आज आपल्या म्हसवड सिद्धनाथाची यात्रा झालेली आहे. त्यानिमित्ताने यात्रेचा परिसर स्वच्छ करण्याचे काम या प्रतिष्ठानने राबवलेलं आहे. सर्व सदस्यांनी त्याच्यात सहभाग घेतलेला आहे. हे खूप मोठी मोलाची गोष्ट आहे की स्वतः पुढे होऊन असा पुढाकार घेऊन काम करतात. फक्त प्रशासनावर जबाबदारी न टाकता स्वतःची जबाबदारी म्हणून ते सगळे काम करत असतात. हे मोठी कौतुकास्पद गोष्ट आहे. त्यात माझाही थोडासा हातभार म्हणून मीही आज काम थोडं करणार आहे यांच्यासोबत आणि त्यांच्या वाटचालीसाठी इथून पुढे माझ्या अशा शुभेच्छा राहतील.
धन्यवाद. आपण आलात आणि
आपल्या हक्काचे Patrakar Times न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.